नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल बोलणार आहोत. एक अशी योजना जी शेतकऱ्यांचं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलू शकते. तिचं नाव आहे डॉ. बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. तर मग चला पाहूया, ही योजना नेमकी आहे तरी काय?
बघा, अनेक शेतकऱ्यांसमोर हा एक मोठा प्रश्न असतो नाही का, की आपल्या शेतीसाठी पाण्याची कायमस्वरूपी सोय कशी करायची आणि त्यातून आपलं आर्थिक उत्पन्न कसं वाढवायचं. आज आपण ज्या योजनेची माहिती घेणार आहोत ना, ती याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा एक उत्तम प्रयत्न आहे.
चला, सगळ्यात आधी या योजनेची ओळख करून घेऊया. ही योजना नक्की काय आहे आणि तिचा मूळ उद्देश काय आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश आहे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न वाढवणं. आणि हे कसं साध्य करायचं? तर त्यासाठी दोन गोष्टींवर भर दिला जातो. एक म्हणजे जमिनीतला ओलावा टिकवून ठेवणं आणि दुसरं म्हणजे सिंचनाच्या कायमस्वरूपी सुविधा उपलब्ध करून देणं. थोडक्यात काय, तर ही योजना पाण्याला आणि पैशाला थेट जोडते.
आता एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही योजना नक्की कोणत्या जिल्ह्यांमध्ये लागू आहे? तर मुंबई, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे 6 जिल्हे वगळता महाराष्ट्रातल्या बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाते. त्यामुळे अर्ज करण्याआधी आपला जिल्हा पात्र आहे की नाही हे नक्की तपासा.
चला, आता येऊया या योजनेच्या सगळ्यात आकर्षक भागाकडे, म्हणजे या योजनेतून नक्की काय आणि किती आर्थिक मदत म्हणजे अनुदान मिळू शकतं.
इथे बघा, या स्लाइडवर योजनेतून मिळणाऱ्या सगळ्या अनुदानांची यादी एकाच ठिकाणी दिली आहे. नवीन विहिरीपासून ते अगदी परसबागेपर्यंत वेगवेगळ्या कामांसाठी सरकारकडून अनुदान मिळतं. आणि ही रक्कम बघा, या योजनेतलं सगळ्यात मोठं अनुदान आहे नवीन विहीर खोदण्यासाठी, तब्बल 2.5 लाख रुपये. शेतकऱ्यांसाठी पाण्याची सोय करायला ही खरंच खूप मोठी मदत आहे.
नुसतं पाणी उपलब्ध असून भागत नाही, ते साठवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शेततळ्याला प्लास्टिकचं अस्तर लावण्यासाठी चक्क 1 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळतं. यामुळे काय होतं, तर पाणी जमिनीत मुरून वाया जात नाही. म्हणजे ही योजना पाणी बचतीवरही लक्ष देते.
आता समजा जुनी विहीर असेल तर तिच्या दुरुस्तीसाठी 50,000 रुपये मिळतात. आणि विशेष म्हणजे तितकीच रक्कम ठिबक सिंचन संचासाठी सुद्धा मिळते. म्हणजे एकतर जुनी व्यवस्था सुधारा किंवा मग थेट नवीन आधुनिक सिंचन पद्धतीचा वापर करा.
सूक्ष्म सिंचनामध्ये इथे दोन पर्याय दिसतात. ठिबक सिंचनासाठी 50,000 रुपयांपर्यंत अनुदान आहे, तर तुषार सिंचनासाठी 25,000 रुपये मिळतात. आपल्या गरजेनुसार योग्य पर्याय निवडण्याची सोय आहे. बरं, एवढी सगळी आर्थिक मदत आहे, पण मग ह्यासाठी पात्र कोण आहे? चला, आता आपण पात्रतेचे निकष काय आहेत ते नीट समजून घेऊया.
यातले महत्त्वाचे मुद्दे असे आहेत: लाभार्थी अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध समाजातील असणं आवश्यक आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1.5 लाख रुपयांपेक्षा कमी हवं. जातीचा वैध दाखला आणि जमिनीचा सातबारा व 8अ उतारा असणं बंधनकारक आहे. आणि जमीन धारणा 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरच्या दरम्यान असावी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, नवीन विहिरीसाठी कमीत कमी 0.40 हेक्टर जमीन असणं गरजेचं आहे. पात्रता तपासली, आता पुढचा टप्पा येतो तो म्हणजे अर्ज करण्याचा. ह्यासाठी कोणती कागदपत्र लागतात हे आपण आता समजून घेऊया.
कागदपत्रांची यादी कदाचित मोठी वाटू शकते, पण काळजी करू नका. आपण ती सोप्या गटांमध्ये विभागून समजून घेऊ, म्हणजे ही प्रक्रिया अगदी सोपी वाटेल.
तर पहिल्या गटात आहेत वैयक्तिक आणि आर्थिक कागदपत्र. यात काय काय येतं? तर जातीचं प्रमाणपत्र, 1.5 लाखाच्या आत उत्पन्न असल्याचा तहसीलदारांचा दाखला, स्टॅम्प पेपरवरचं प्रतिज्ञापत्र आणि जर लागू असेल तर अपंगत्वाचं प्रमाणपत्र.
दुसऱ्या गटात आहेत जमीन आणि तांत्रिक बाबींशी संबंधित कागदपत्र. यामध्ये जमिनीचा सातबारा आणि 8अ उतारा, तलाठ्याकडून घेतलेले काही महत्त्वाचे दाखले, जसं की विहीर नसल्याचा दाखला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूजल सर्वेक्षण यंत्रणेचा पाणी उपलब्धतेचा अहवाल.
आणि मग येतो शेवटचा तिसरा गट, तो म्हणजे मंजुरीचा. यामध्ये कृषी अधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांचं शिफारस पत्र लागतं. सोबतच ग्रामसभेचा ठराव आणि जिथे विहीर खोदायची आहे त्या जागेचा अर्जदारासोबतचा एक फोटो, हे सगळं सादर करावं लागतं.
ही योजना म्हणजे फक्त एक अनुदान योजना नाहीये, त्या पलीकडे जाऊन ही शेतकऱ्यांच्या स्वावलंबनाकडे टाकलेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे.
योजनेच्या उद्दिष्टांमधली ही वाक्यांच सगळं काही सांगतात. जमिनीतील ओलावा टिकवून ठेवणे, सिंचनाची शाश्वत सुविधा उपलब्ध करणे आणि आर्थिक उत्पन्न वाढवणे. बघा, हेच तर या योजनेचं खरं सार आहे.
तर मग शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो. सिंचनाची सोय आणि त्यातून वाढणारं उत्पन्न या माध्यमातून ही योजना खऱ्या अर्थाने स्वावलंबनाची एक नवी सुरुवात ठरू शकते का, यावर नक्की विचार करायला हवा.